नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts च्या या लाईव्ह सेशनमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण बोलणार आहोत, आजचा जो आपला कीवर्ड आहे किंवा ज्या आपण टॉपिकबद्दल बोलणार आहोत तो आहे ब्रेकफास्ट आणि माझ्याबरोबर नेहा काटेकर पण आहे. सो आम्ही दोघी जणी ब्रेकफास्ट या विषयावरती गप्पा मारणार आहोत. गप्पा अशासाठी कारण की आम्ही जेव्हा रोज आमच्या पेशंट्स बरोबर बोलत असतो, इंटरॅक्ट करत असतो, तर बरेच वेगवेगळे कमेंट्स आणि वेगवेगळे प्रश्न आम्हाला त्यांच्याकडनं येतात की ब्रेकफास्ट केला पाहिजे, नाही केला पाहिजे, फास्टिंग केलं पाहिजे का? सो अशा प्रकारचे बरेच सारे प्रश्न येत असतात. सो नेहा, आजच्या विषयाला आपण सुरुवात करूयात, पण त्याआधी तुझं काय मत आहे की कोणी तुला विचारेल की नेहा, मी ब्रेकफास्ट करू की नको करू, तू काय सांगशील त्याबद्दल?
हं, हं. बेसिकली हा विषय इतका सध्या पॉप्युलर झाला आहे कारण इंटरमिटंट फास्टिंग आता मध्येच बूम आलेला आहे की इंटरमिटंट Fasting करा किंवा म्हणजे वेगळे-वेगळे काय म्हणतात ना, ट्रेंड्स येत असतात.
I know. <laughs>
त्याच्यामुळे हा प्रश्न आता खूप हॅपनिंग आहे किंवा पॉप्युलर झाला आहे की ब्रेकफास्ट केला पाहिजे का नाही, कारण सगळे कन्फ्यूज झालेत. When you do intermittent fasting तेव्हा तुमची विंडो ऑलमोस्ट लंचला ओपन होते. त्यामुळे ब्रेकफास्ट केला पाहिजे की नाही, जसं काही वर्षांपूर्वी तुम्ही 10 years down the line आपण बघितलं, तेव्हा एक आलेलं की ब्रेकफास्ट केलाच पाहिजे. It is compulsory. तर आता विथ एक्सपिरियन्स आणि विथ लिटरेचर, कारण खूप गोष्टी आहेत की उठल्यानंतर विदिन 2 आवर्स ब्रेकफास्ट केला पाहिजे.
बरोबर.
काही लोकं बोलतात उठल्यानंतर 1 तासाने ब्रेकफास्ट केला पाहिजे आणि परत when we look at Ayurvedic concept, तर ते म्हणतात की भूक लागल्याशिवाय ब्रेकफास्ट करू नका. तर खूप वेगळ्या-वेगळ्या गोष्टी आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मला असं वाटतं की आपल्याला आपला बॉडी टाइप समजून घेणं महत्त्वाचं आहे, की आपले हेल्थ गोल्स काय आहे आणि आपला बॉडी टाइप काय आहे. जर तुम्ही खूप वर्ष आणि वर्ष ब्रेकफास्ट करत आहात, तुमच्या फॅमिलीमध्ये ते ट्रेडिशन्स आहेत आणि तुमचं वेट मेंटेन आहे, तुमच्याकडे काही मेटाबॉलिक डिसऑर्डर्स नाही आहे, तर it is suiting you आणि योग्य चाललंय जे चाललंय ते. पण जर तुमच्याकडे ओबेसिटी आहे, घरात मोठ्यांना डायबिटीज आहे, बीपी आहे, कोलेस्ट्रॉल्स वाढलेले आहे, हार्ट प्रॉब्लेम्स आहे, असं काहीतरी आहे फॅमिलीमध्ये, तर कुठेतरी काहीतरी चेंज करणं गरजेचं आहे. कारण it all starts from our kitchen आणि आपली लाईफस्टाईल फॅमिलीची जी असते.
नक्कीच.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्या जे ब्रेकफास्ट करायचा की नाही हा फार इंडिव्हिज्युअल कन्सेप्ट आहे. जसं आत्ता आम्ही दिव्या मॅम आणि मी सुद्धा किंवा आमची टीम, आम्ही जे काही पेशंटशी बोलतो किंवा पेशंट्सला डाएट रेकमेंड करतो, तर तो एकदम पर्सनलाइज असतो की त्यांच्या आधीच्या सवयी बघितल्या जातात, त्यांचा आत्ता काय पॅटर्न आहे, त्यांची फूड अवेलेबिलिटी काय आहे, तर त्याप्रमाणे गोष्टी त्यांना हे केलं जातं. तर सपोज कोणाचं ॲक्टिव्ह कोणी एक एक्झाम्पल, माझ्याकडे कोणी सिव्हिल इंजिनिअर एक पेशंट आहेत, तर त्यांचं मेजरली उभं काम असतं. ते उभं राहून साईटवरती त्यांचं वॉकिंग खूप असतं. त्यांचं दिवसाला ऑलमोस्ट 15,000 to 16,000 steps होतात. तर असं जर तुमचं थ्रूआउट your active, तर हरकत नाहीये, मग ब्रेकफास्ट करा. मग जे पूर्वी म्हणायचे की ब्रेकफास्ट किंग सारखा असला पाहिजे, हेवी ब्रेकफास्ट, तर तसा तुम्ही तेव्हा केला तर ठीक आहे, if you are physically active.
एक्झॅक्टली.
आणि मग आत्ता जे आपण म्हणतो की हा ब्रेकफास्ट करायचाच आहे, ज्यांना सवय पण आहे, तर ब्रेकफास्टचं आपण ब्रेकफास्टमध्ये काय घेतलं पाहिजे तेही इम्पॉर्टंट आहे. नुसतं ब्रेकफास्ट करायचा की नाही या प्रश्नापेक्षा ज्यांना सवय आहे त्यांनी पण जो काय चेंज केला पाहिजे किंवा कसा असला पाहिजे ते जाणून घेणं महत्वाचं आहे. तर तुम्हाला काय वाटतं दिव्या मॅम, ब्रेकफास्ट कसा असला पाहिजे?
नाही, नक्कीच. म्हणजे ब्रेकफास्ट जो आहे, तू म्हटलीस तसं, की एकतर हे खूप केस स्पेसिफिक आहे. म्हणजे कुठलातरी एक फॅड व्हिडिओ अगदी, म्हणजे मी हे सांगेन लोकांना, की आपल्या चॅनलवरती सुद्धा एखादा फास्टिंगचा व्हिडिओ बघून लगेच इंटरमिटंट फास्टिंग सुरू नका करू.
हं. हो.
म्हणजे ते खरंच तुम्हाला सूट होतंय की नाही किंवा त्याच्यामुळे तुम्हाला काही त्रास होतोय का? किंवा काही लोकांना ॲसिडिटी असतं, हेडेक असतं किंवा काही लोकांना डायजेशन इश्यूज असतात. सो त्या केसमध्ये मग ब्रेकफास्ट जर का मिस करत असू तर प्रॉब्लेम होऊ शकतो. किंवा असेही स्टडीज आहेत, म्हणजे आता आपण एक फॅमिली लाईफच्या दृष्टीने जर का आपण बोलायचं झालं, तर आपण मुलं, शाळेत जाणारी जी मुलं आहेत त्यांना ब्रेकफास्ट घेणं किती गरजेचं आहे. म्हणजे फक्त आपण एक फॅड डाएट किंवा इंटरमिटंट फास्टिंग न बघता असेही स्टडीज आहेत जे आपण पण पाहिलेले आहेत की सकाळी हेल्दी ब्रेकफास्ट घेणं किती आवश्यक आहे.
हं.
हो की नाही?
हं.
कारण की ऑलरेडी ब्रेकफास्ट या शब्दाचंच नाव असं, म्हणजे अर्थ असा आहे की आपण तो फास्ट जो आहे तो ब्रेक करतोय रात्रीच्या जेवणापासून दुपारच्या जेवणापर्यंतचा.
हं.
सो मग त्याच्यामध्ये काय घेतलं पाहिजे हे तुमच्या हेल्थ गोलनुसार वेगवेगळं असू शकतं. म्हणजे आता तू म्हटलीस तसं की कुणाला जर का कोलेस्ट्रॉल मॅनेज करायचं आहे पण वजन नियंत्रणात आहे की वेट लॉस हे फोकस नाहीये, तर मग आपण त्यांना मे बी हाय फायबर किंवा त्यांना अशा गोष्टी देऊ शकतो ज्या कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतील आणि फारशी त्यांची जी लाईफस्टाईल आहे ती खूप जास्त डिस्टर्ब नाही होणार, जर का त्यांना सवय आहे रोज ब्रेकफास्ट करायची. पण जर का एखादा जण असं असेल की ज्यांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे किंवा खूप जास्त तू म्हटलीस तसं स्ट्रेनियस किंवा एक ॲक्टिव्ह लाईफस्टाईल आहे, दिवसभर काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी आहे किंवा उभे राहतात खूप वेळ, राईट? सो त्या केसमध्ये सुद्धा ब्रेकफास्ट हा खूप महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये काय घ्यायचं, किती कार्बोहायड्रेट घेतले पाहिजेत, किती प्रोटीन्स घेतले पाहिजेत, हे कम्प्लिटली डिपेंड करतं आपलं हेल्थ गोल काय आहे किंवा आपण किती कॅलरीज दिवसभरामध्ये घेतल्या पाहिजेत, हो की नाही? म्हणजे आजच्या काळामध्ये खूप जास्त इन्फॉर्मेशन सगळ्यांनाच उपलब्ध आहे. पण जेव्हा जेव्हा माझ्यासमोर कोणी असं येतं आणि म्हणतं की दिव्या, हे तर सगळं मला माहिती आहे. म्हणजे आजच आत्ता मी थोड्या वेळापूर्वी एका पेशंट बरोबर बोलत होते आणि ते म्हटलं की अभ्यास तर खूप आहे, म्हणजे वेट लॉस कसं करायचं हा मला माहिती आहे आणि लहानपणापासून एक टेंडन्सी असल्यामुळे मी बऱ्याच साऱ्या गोष्टी ट्राय पण केलेल्या आहेत. पण मग म्हटलं तरीसुद्धा तुम्ही त्या गोलपर्यंत पोहोचत नाही आहात किंवा सतत तिथे फ्लक्च्युएशन होत आहे, मग आपल्याला एक स्पेशलिस्ट किंवा एका हेल्थकेअर कोच, एका हेल्थ कोचची गरज आहे जो तुम्हाला पॉईंट ए पासून पॉईंट बी पर्यंत घेऊन जाईल. ओके, अदरवाईज इन्फॉर्मेशन आपल्या चॅनलवरती आता 2000हून अधिक व्हिडिओज आहेत आणि रोज आपण वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या पेशंट्स बरोबर बोलतच असतो. आता हे लाईव्ह आहे तर लाईव्हमध्ये सुद्धा बरेच सारे लोक येऊन त्यांचे प्रश्न विचारतात, आपण ते त्यांना सुद्धा उत्तरं देतो. पण तरी सुद्धा आपण आपल्या गोलपर्यंत का नाही पोहोचत आहोत हा विचार करणं खूप गरजेचं आहे, राईट? आणि जर का तुम्ही सुद्धा किंवा आता सुद्धा जे कोणी लोक हा व्हिडिओ बघताय, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही तुमच्या हेल्थ गोलपर्यंत नाही पोहोचत आहात, तर नक्की तुम्ही एकदा आमच्या टीमबरोबर बोलून घ्या की तुमचे काय चॅलेंजेस आहेत, नक्की काय बदलाव केले तर तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकाल. कारण की इन्फॉर्मेशन असणं आणि ते इन्फॉर्मेशन ॲक्शनमध्ये आणणं हे खूप महत्त्वाचं आहे, right? So coming back to breakfast, की ब्रेकफास्टमध्ये काय घेतलं पाहिजे, तर मेजरली सर्वसाधारणपणे एक थंब रूल आपण म्हटलं की जर का आपल्याला एक थंब रूल काय पाहिजे की सगळेजण फॉलो करू शकतात, तर आपण नेहमी माय प्लेटबद्दल बोलत असतो. ओके, सो आपला ब्रेकफास्ट, लंच आणि डिनर ह्याच्यामध्ये तरी जी माय प्लेट आहे, म्हणजे आपली जी खाण्याची प्लेट आहे ती बॅलन्स असणं अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यात काय करू शकतो आपण की निम्मी प्लेट जी आहे ते म्हणजे आपल्या प्लेटला आपण 4 भागांमध्ये डिव्हाइड करायचं आणि निम्मी प्लेट भरून तुम्ही सकाळी नाश्ता असेल तर फळं खाऊ शकता, म्हणजे एक बाउल भरून कधी पपई खाल्ली, कधी पायनॅपल खाल्ला, कधी सफरचंद खाल्ली, सीझननुसार जे कुठलं फळ अवेलेबल असेल ते घेतलं. आणि उरलेली जी अर्धी प्लेट आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट म्हणजे पोहे, उपमा, ब्रेड ह्यापैकी काहीतरी घेतलं. आणि उरलेला जो 1/4 भाग आहे त्याच्यामध्ये मग प्रोटीन रिच गोष्टी की कधी पनीर घेतलं, कधी मोड आणलेले मूग घेतले, कधी दही घेतलं किंवा कधी दूध घेतलं. अशा प्रकारे आपण आपला ब्रेकफास्ट जो आहे तो बॅलन्स करू शकतो. ओके, सो सगळ्यात पहिले तू म्हटलीस तसं की ब्रेकफास्ट करायचा की नाही ह्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सगळ्यांनी शोधलं पाहिजे. आणि मी असं म्हणेन की जे कोणी हा व्हिडिओ आता बघतात तुम्ही इथे कमेंटमध्ये पण लिहू शकता की तुमच्या हेल्थ गोलनुसार तुम्हाला काय वाटतं की ब्रेकफास्ट करणं तुम्हाला आवश्यक आहे की नाही आहे. ओके, आणि असं तुम्हाला का वाटतं हे सुद्धा इथे खालती लिहा, म्हणजे मग मे बी आम्ही जोवर बोलतो ह्या विषयावरती तुम्हाला त्याच्यावरती कमेंट करून सांगू शकतो. सो नेहा, तुला काय वाटतं, म्हणजे माय प्लेट I think हा एक खूप चांगला ॲस्पेक्ट आहे, एक हेल्दी ब्रेकफास्ट कुणीही त्यानुसार प्लॅन करू शकतं.
आता बेसिकली मला काय वाटतं, की जसं तुम्ही म्हणालात, की ब्रेकफास्ट म्हणजे लहान मुलं त्यांच्यामध्ये खूप इम्पोर्टंट आहे. कारण ऑब्व्हियसली ब्रेकफास्ट आपण खातो त्याच्या म्हणजे सकाळी एक तर रात्रभर खूप फास्टिंग झालेलं असतं आणि आपण खाल्ल्यानंतर एनर्जी आपल्याला येते.
हो, हो.
त्या मुलांचं डोकं चालणं म्हणजे कॉग्निटिव्ह फंक्शन्स जे म्हणतो ते ॲक्टिव्ह पाहिजे स्कूलमध्ये. तर मुलांसाठी तर ब्रेकफास्ट मस्ट आहे. तिथे विचार करायची गरज नाहीये, की ब्रेकफास्ट द्यायचा की नाही.
करेक्ट.
पण जे लोकं आता जे वर्क फ्रॉम होम कल्चर आहे, ज्यांचं फारसं ॲक्टिव्ह नाही, बसूनच काम आहे. इव्हन वर्क फ्रॉम होम नसेल आणि ऑफिसमध्येही बसून काम असेल, तर या लोकांनी जास्त विचार केला पाहिजे. ज्यांना हार्ट प्रॉब्लेम्स, ज्यांचे कोलेस्ट्रॉल वाढलेले आहे, ज्यांचं बेली फॅट जास्त आहे, की ब्रेकफास्ट करायचा की नाही हा खूप मोठा क्वेश्चन मार्क आहे. आणि जर ब्रेकफास्ट करायचा असेल तर एक माझ्या याच्याने मी एक कॉमन सेन्स आपण लावून जेव्हा ही सगळी थिअरी जेव्हा आपण एका कॉमन सेन्समध्ये टाकतो, तेव्हा मला असं काय वाटतं की when we talk about fasting, की फास्टिंग is इम्पॉर्टंट या सगळ्या गोष्टींसाठी, तर let's fast from 6 o'clock in the evening.
हं.
म्हणजे आपण रात्री 10ला जेवतो, मग 10 ते 10 होतो सकाळी, मग परत 11, 12, 1, 2ला विंडो संपते तुमची.
बरोबर.
आणि जसं आपण म्हणतो की मॉर्निंग टाईममध्ये आपलं मेटाबॉलिझम जास्त चांगलं असतं, तर हे लोकं उलट्या दिशेने खायला सुरुवात करतात.
करेक्ट.
म्हणजे 2 वाजेनंतर हे खायला सुरुवात करतात मग 10 o'clock पर्यंत. मग आपण 6 नंतर जर फास्टिंग सुरू केलं तर 6 to 6 आणि 7, 8, 9, 10 o'clockला यांचा ब्रंच होतो. म्हणजे लंच आणि ब्रेकफास्ट एकत्र असा आपण माय प्लेटच्या हिशोबाने खाऊ शकतो. तर हा एक काय म्हणता येत ना, सिंपल सगळ्यांसाठीच हे एक रूल असू शकतो ज्यांना फास्टिंग पण करायचं आहे.
थंब रूल होऊ शकतो.
आणि फास्टिंगचा खरंच रिझल्ट मिळतोच, म्हणजे त्याला काही हे नाहीच आहे. इनिशियली त्रास होतो त्या गोष्टीचा, फक्त ज्यांना डायबिटीज वगैरे आहे किंवा डायलिसिस चालू आहे त्या लोकांनी तर प्रोफेशनल गायडन्सच्या अंडरच फास्टिंग केलं पाहिजे.
एक्झॅक्टली.
पण अदरवाईज जे लोक वेट लॉस करताय, PCOD आहे, त्या लोकांचा हा पॅटर्न फॉलो केला तर हरकत नाही. पण मग वर्क फ्रॉम होम आहे, मग ब्रेकफास्ट करत अर्ली मॉर्निंग काहीतरी रुटीन असतं, आपण बदाम वगैरे खातो, परत ब्रेकफास्ट करायचा, परत मिड मॉर्निंग, परत लंच, तर एवढं पचवायला एवढं फिजिकल ॲक्टिव्हिटीज नाही आपल्याकडे. त्याच्यामुळे आपण नेहमीच आपल्या बऱ्याच व्हिडिओजमधनं आपण नेहमीच सांगतो की कॅलरी जेवढं घेतोय आपण तेवढं एक्सपेंड करतोय का, तो सिम्पल क्वेश्चन आहे.
बरोबर.
आणि आता स्मार्ट वॉचेसमध्ये कळतंच की किती आपण एक्सपेंड करतो. म्हणजे फार तर फार तुम्ही 1 तास जिम करून जास्तीत जास्त मॅक्सिमम 400 to 500 calories burn होतात. तर तुम्ही खातात जर 1500 आणि 2000 कॅलरीज आहे आणि 500च आपण बर्न करतोय, तरी आपण सरप्लसमध्येच राहतो.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे थोडंसं ब्रेकफास्ट आपण स्किप म्हणण्यापेक्षा एकदा प्रोटीन रिच घेऊ शकतो किंवा ब्रंच करू शकतो. तर हे असं लॉजिक आपण अप्लाय करू शकतो आणि जास्त सिडेंटरी लाईफस्टाईलवाल्यांनी केअर घ्यावी.
अजून एक नक्कीच, नक्कीच. मला अजून एक गोष्ट म्हणजे एक किस्सा लक्षात आला, की पर्टिक्युलरली ज्या महिला असतात म्हणजे की जर का तुम्हाला खरंच म्हणजे 30शीत किंवा 40शीमध्ये खरंच वजन कमी करायचं असेल, तर खूप कॉन्शियस असतात. ओके. खूप जास्त एक्सरसाइज म्हणजे सकाळी जिम करतील, संध्याकाळी वॉकिंग करतील.
ठीक आहे, आपण ॲक्टिव्ह लाईफस्टाईल फॉलो केली पाहिजे, पण त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जर का ब्रेकफास्ट तुमचा मिस होत असेल तर मग त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे अशाही थिअरीज आहेत की जिथे खूप कमी कॅलरी कन्झम्पशन आपलं होत आहे. ओके, म्हणजे जर का तुम्ही कॅलरीज वाचवण्याच्या मागे पळताय आणि तुम्ही 1200 किंवा 1100 कॅलरीजपेक्षा पण कमी कॅलरीज घेत असाल तरीसुद्धा तुमचं वजन कमी नाही होणार, तरीसुद्धा फॅट लॉस जो आहे तो नाही होणार. त्यामुळे ती काळजी घेणं पण तितकीच महत्त्वाचं आहे. की म्हणजे मी आताच मागच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ रिलीज केला होता की प्री वर्कआउट मील घेणं आपल्याला आवश्यक आहे का, आणि त्याच्यामुळे म्हणजे अगदी तुम्ही साधं वॉकिंग आणि जॉगिंग करत असाल पण त्यात सुद्धा जर का प्री वर्कआउट मील आपण प्रॉपरली प्लॅन केलं तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. म्हणजे ब्रेकफास्ट जो आहे तो तुम्ही जर का सकाळी एक्सरसाइज करत असाल तर ते तुमचं प्री वर्कआउट किंवा पोस्ट वर्कआउट मील होऊ शकतं. ओके, आणि खूप पोटभर न करता थोडासा बॅलन्स किंवा कमी कार्बोहायड्रेट आणि अगदी हेवी काहीतरी बसून आपण खातो असं न करता आपण एक बॅलन्स मील जर का ब्रेकफास्टसाठी घेतलं तर त्यामुळे नक्कीच फायदा होऊ शकतो. राईट. सो आपण I think खूप चांगले पॉईंट्स आपल्यासमोर आलेले आहेत. आपण ओव्हरऑल ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी कसं असलं पाहिजे ब्रेकफास्ट रुटीन त्याबद्दल बोललो. आपण ज्यांना डायबिटीस आहे किंवा कुठलेही आजार आहेत त्यांच्यासाठी कसं असलं पाहिजे ब्रेकफास्ट रुटीन याबद्दल बोललो. आणि थोडंसं परत एक मी इम्पॉर्टंट पॉईंट इथे हायलाईट करू इच्छिते की मुलांसाठी सुद्धा जे शाळेत जाणारी मुलं आहेत, म्हणजे अगदी लहान मुलांपासनं 17-18 वर्षाची होईपर्यंत त्यांच्यासाठी ब्रेकफास्ट हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे असंही लक्षात येतं की जर काही मुलं ब्रेकफास्ट स्किप करत असतील तर त्यामुळे त्यांचं जे कॉन्सन्ट्रेशन लेवल आहे किंवा शाळेमध्ये जाऊन अभ्यास करण्याची जी क्षमता आहे ती कमी होऊ शकते. सारखं झोप येणं किंवा दमल्यासारखं वाटणं हे ब्रेकफास्ट जर का नीट करत नसतील तर त्यामुळे असू शकतं. राईट. सो मुलांच्या बाबतीत ब्रेकफास्ट ठरवताना सुद्धा आपल्याला थोडंसं काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. याच्याशिवाय नेहा, तुला अजून काही शेअर करायचं आहे ब्रेकफास्टबद्दल की काय आपण नियमितपणे लक्षात ठेवलं पाहिजे किंवा अजून काही एखादी तुझी टिप जी तुझ्या पेशंट्सना फायदेमंद ठरली आहे मागच्या काही दिवसांमध्ये ती आपण शेअर करूया.
हां, तर बेसिकली तेच आहे की मी टेक होम मेसेजेस याच्यामध्ये 1-2 पॉइंट्समध्ये मांडते की पहिली गोष्ट ब्रेकफास्ट एसेन्शियल आहे की नाही हे तुम्ही म्हणजे तुम्ही हे लेक्चर बघून काय विचार कराल की काय समराईज केलं पाहिजे ते मी सांगते. की पहिली गोष्ट की तुमचे जर health goals weight loss, sugar कमी करणे किंवा कोलेस्ट्रॉल कमी करणे, फॅटी लिव्हर कमी करणे हे सगळे असतील तर ब्रेकफास्ट केलाच पाहिजे असं नाहीये. पण तुम्हाला खूप आधीपासून ब्रेकफास्टची सवय असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये जसं मॅडमने सांगितलं की माय प्लेट मेथड फॉलो केली पाहिजे, की प्रोटीन्स पण घेतले पाहिजे. कारण आपल्याकडे जे आपण ब्रेकफास्ट करतो ना तर आपण काय करतो, एक पदार्थ करतो. सो फॉर एक्झाम्पल आपल्या घरात पोहे झाले तर पोह्यांमध्ये पण कांदा आणि शेंगदाण्याशिवाय रुटीनली काही घालत नाही आणि काही लोक बटाटा पण घालतात, तेही चुकीचंच आहे. तर मग आपण तेच पोहे मेजरली लोकांना 2 प्लेट वगैरे खायची सवय असते. म्हणजे ते परत कार्बोहायड्रेट रिच झालं, म्हणजे त्यांनी तुमच्या हेल्थ गोल्सला अडथळा निर्माण होणार आहे. तुम्हाला खायचंच आहे तर फॉर एक्झाम्पल एक वाटीभर पोहे खाल्ले आणि 2 अंडे खाल्ले, झालं तुमचं हे कंप्लीट ब्रेकफास्ट आहे. म्हणजे दुसरी प्लेट पोह्याची घेण्यापेक्षा तुमची भूक आहे मान्य आहे, तर आपण ती दुसरी जी प्लेट आहे ती अंड्यांनी रिप्लेस करतोय की प्रोटीनने रिप्लेस करतोय.
घेण्याची गरज.
अंडे नसेल तर सोया चंक्स आहे, स्टर फ्राय पनीर आहे, तर असं काहीतरी. तर ब्रेकफास्ट करायचा असेल तर तुम्ही तो अशा वेनी करू शकतात की प्रोटीन रिच आहे. आणि ज्यांचं जसं मी सांगितलं वर्क फ्रॉम होम आहे किंवा बसूनच काम आहे, त्या लोकांनी ब्रंच केलं तरी चालणार आहे. म्हणजे लंच आणि ब्रेकफास्ट हे एकत्र, मॉर्निंग लवकरच करतात साधारण 11 वाजता वगैरे, तसं केलं तरी चालणार आहे.
खरंय.
आणि दुसरी गोष्ट, काही लोकांना स्वतःहून खूप, जसं त्यांनी सांगितलं त्यांच्या पेशंटबद्दल की खूप काय काय ट्राय करून झालेलं आहे, तर खूप ओबेस पेशंट्सचा हा प्रॉब्लेम असतोच. आणि कोलेस्ट्रॉल आणि खूप जास्त गोष्टी पॅरामीटर्स हललेले असतील तर प्रोफेशनल सल्ला घेणं गरजेचं आहे. कारण आता त्याच्यामध्ये बरेचसे, आता आमच्याकडे काही, माझ्याकडे पेशंट एक आहे, त्यांच्याकडे त्यांचं थोडंसं पोस्ट कार्डियक रिहॅब आहे ते, म्हणजे त्यांचा हार्ट सर्जरीज झालेल्या आहे आणि नंतर त्यांचं कोलेस्ट्रॉल वगैरे वाढलेलं असतं, फॅटी लिव्हर पण आहे.
नक्कीच.
तर त्यांना काही स्मूदीज असतात, जसं आपण काही चांगल्या स्मूदीज प्लॅन करतो अशा पेशंटसाठी, हाय फायबर, तसं त्यांनी सांगितलं की कोलेस्ट्रॉल असेल तर हाय फायबर नाश्ता प्लॅन केला पाहिजे. तर तो कशा पद्धतीने प्लॅन करायचा तो आपण घरी बसून नाही करू शकत किंवा YouTube बघून, Google बघून नाही करू शकत. कारण किती फायबर गेलं पाहिजे ते पण माहिती असणं गरजेचं आहे. जास्त फायबर झालं तरी सुद्धा प्रॉब्लेम आहे, त्याचे काहीतरी वेगळे साईड इफेक्ट्स होतात, मग ब्लोटिंग होतं, अनइझी फील होतं, तुम्ही कामात कॉन्सन्ट्रेट करू शकत नाही, बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर त्यामुळे प्रोफेशनल सल्ला घेणं गरजेचं आहे. जर तुमचे पॅरामीटर्स काही खराब झालेले असतील, काही वजन खूप जास्त वाढलंय, सगळं ट्राय करून झालंय, समजत नाहीये, तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. जसं मॅडम म्हणाले, आम्ही काही बोललो का खूप लोकांचं असतं हे तर आम्हाला माहिती आहे, पण नसतं माहिती.
<chuckles>
खूप छोट्याशाच गोष्टी असतात त्या. एकतर अमाऊंट किती खायची, म्हणजे तुम्ही 60 ग्रॅम खाताय, 30 ग्रॅम खाताय, त्याच्याने पण तुमचा महिन्याभराने खूप फरक पडतो वजनामध्ये.
खरंय.
त्यामुळे प्रोफेशनल सल्ला घेणं गरजेचं आहे. कोणाला जर तुमचा डाएट प्लॅन बनवून घ्यायचा असेल, पर्सनलाइज कन्सल्टेशन घ्यायचं असेल, तर आमची टीम आहेच. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. त्यामध्ये अगदी तुमचा 7 डेजचा डिटेल मील प्लॅन तुम्हाला करून दिला जातो की तुम्ही काय खायला पाहिजे तुमच्या कंडिशननुसार.
येस, नक्कीच. आणि I think बरेच जण हल्ली म्हणजे आपला हे व्हिडिओज बघून आपल्या नंबरवरती संपर्क साधत असतात आणि या प्रोग्रामला खूप चांगला प्रतिसाद आहे. त्यामुळे I think जे काही आपण कन्वे करायचा प्रयत्न करतो ते लोकांपर्यंत पोहोचत आहे आणि सगळेजण अधिकाधिक आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घेण्याचा प्रयत्न करतात. सो I think आजचं जे आपलं डिस्कशन आहे ब्रेकफास्टबद्दलचं आपण थांबूया तिथे. अजून काही लाईव्ह प्रश्न आले तर नक्कीच आपण नेहमीप्रमाणे त्यांना उत्तरं देतच राहतो. सो सगळ्यांना मी सांगू इच्छिते, काही प्रश्न असतील आजच्या या डिस्कशन रिलेटेड तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, खालती दिलेल्या नंबरवरती आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आपण परत लवकरच लाईव्हसाठी. धन्यवाद.